बेलापूर पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन उत्साहात साजरा झाला. रक्षाबंधन बेलापूर येथील पोलीस स्टेशनमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार सकाळी साडेनऊ वाजता झालेले या कार्यक्रमात गावातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या लाडक्या पोलीस बांधवांना राख्या बांधल्या. यावेळी पोलीस बांधवांनीही त्यांच्या बहिणीचे मनोभावे आभार मानले. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठा महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात सरपंच मीनाताई साळवी, प्रतिभा देसाई, संगीता देसाई, कल्पना शिंदे, जयश्री अमोल, ज्योती भांड, रतनमाला डावरे यांच्यासह अनेक मान्यवर व्यक्तींचा समावेश होता. उपस्थित महिलांनी पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनगटावर राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना महिलांनी पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले. समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दिवस रात्र काम करतात, त्यामुळे ते आपल्या सर्वांचे संरक्षण करतात अशी भावना त्यांनी व्यक्त केली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने त्यांना राखी बांधून त्यांच्याबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळाल्याचे यांनी सांगितले. या कार्यक्रमामुळे पोलीस आणि नागरिक यांच्यातील संबंध अधिक दृढ झाले. रक्षाबंधनाच्या या पवित्र सणांनी पोलीस स्टेशनमध्ये एक आनंदी आणि नागरिक यांच्यातील सकारात्मक वातावरण निर्माण झाले. सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनाही या कार्यक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला आणि सर्व बहिणीचे आभार मानले. M S S news साठी एजाज सय्यद, बेलापूर.
ह्या भगिनींनी जो उपक्रम सुरू केला आहे बेलापूर अ, बुद्रुक गावात की पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या भाऊ भाऊ म्हणून एक त्यांना राखी बांधावी, तर ही आमची एक जबाब नैतिक जबाबदारी आमची बी आहे की त्यांचं स संरक्षण होणे, त्यांचे सुरक्षण दृष्टिकोन आम्ही चांगल्या प्रकारे करत आहोत.
आमच्या सगळ्या पोलीस दलाचे विशेष आभार मानाल का बेलापूरचे पोलीस दलातील हे कॉन्स्टेबल जे आहेत, हे आपले सहकारी आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत असतात आणि त्यांना पण या रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना पण रक्षाबंधनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
करत असतात. मी या निमित्तानं बेलापूर पोलीस स्टेशनचे जे काही सर्व अधिकारी कर्मचारी आहेत त्या सर्वांना धन्यवाद देतो की या बेलापूरची सुरक्षितता ठेवण्याचं काम आपण करत आहात. या कार्यक्रमासाठी ज्या आमच्या माता भगिनी उपस्थित राहिल्या त्यांना देखील धन्यवाद देतो आणि रक्षाबंधनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
माहिती झालं आणि आज इतका आनंद होतोय का मला नवीन भाऊ पण भेटले. पोलीस म्हणले का वस्तीमध्ये कोणाचं जरी भांडण झालं, पोलीस गाडी आली तरी मला असं थरथर होतंय. पण मला आता असं घाबरण्याचं काही कारण नाही, कारण माझे भाऊ माझ्या सोबत आहे.
आणि भावांनी असंच माझ्यासोबत राहावं. काही जरी अडचण असली तर भावांनी फोन केला तरी यावं, आहे का नाही? बहिणीची एवढीच अपेक्षा असते.
निश्चित त्या गोष्टीचा जर कुठं जर त्रास होत असेल कुठल्या महिलाला तर नक्की त्यांनी तो फोन नंबरचा वापर करावा. पोलीस लोक आपल्या संरक्षणासाठी आहेच, तसंच गावातील सर्व प्रतिष्ठित किंवा पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी देखील आपल्या रक्षणासाठी, आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहतील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि रक्षाबंधनाच्या आणि येणाऱ्या गोकुळ अष्टमीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वतीनं रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपलं आरोग्य उत्तम राहो आणि आपल्याला अशीच आमच्या ग्रामस्थांची सेवा करण्याची संधी मिळो हीच या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खरं तर बसून निवांत हा क्षण पाहून निरखून याच्यावर काय लिखाण करता येईल याचा खरं तर मी विचार करत होतो आणि या गोष्टीवर न बोलता आपण काय ह्याच्यातून एक वेगळी सामाजिक स्तरावर किंवा एक वेगळा आमच्या पोलीस दलासाठी काय मी संदेश देऊ शकतो यासाठी मी खरं तर विचार करत होतो आणि माझ्या जन्मगावी हा एक कार्यक्रम घडतो याचा मला खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
पोलीस आणि नागरिक यांचा या निमित्ताने समन्वय होतो, विचाराची देवाण घेवाण होते आणि या ठिकाणी केवळ हा रक्षाबंधन नाही तर हे आपल्या बेलापूर ग्रामस्थांच्या प्रत्येक नागरिकांचं हे सु हे सुरक्षा कवच त्यांना अधिक संधी मिळावी या उद्देशाने मी या ठिकाणी शुभे शुभेच्छा व्यक्त करून थांबतो.